Mhadaच्या कोकण मंडळाच्या दोन हजार दोनशे सेहेचाळीस घरांसाठी सोडत काढण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde अध्यक्षतेखाली Thane तील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सोडतीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी वीस टक्क्यातील घरांना अर्जदारांनी सर्वाधिक पसंती देतानाच Mhada गृहनिर्माणाने पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील घरांना नापसंती दिली. त्यामुळे या योजनेतील सातशे तेरा घरांसाठी अर्ज आलेले नाहीत.
Mhadaच्या घरांना अ, लॉटरीमध्ये मागणी लोकांची वाढत चाललेली आहे. Mhadaवर जो विश्वास आहे तो वाढत चालला आहे. आता Mhadaच्या घरांची क्वालिटी चांगली आहे आणि वेळेमध्ये घरं मिळत आहेत, त्यामुळे आणि पूर्णपणे या अ, सिस्टीममध्ये जी कार्यपद्धती आहे पूर्ण पारदर्शकता आहे, त्याच्यामुळे कुठेही काही नाही, पूर्णपणे अ, सिस्टीम जी आहे अ, पारदर्शक केलेली आहे, त्यामुळे लोकांचा प्रचंड विश्वास आहे. आणि आज तर आपण पाहिलं की लॉटरी काढल्यानंतर सभागृहात बसलेल्या अनेक लोकांना लॉटरी लागली पण, आणि त्यांना आपण घरांचं हे नम-, हे पण देऊन टाकलं, घर देऊन टाकलं.
Zee twenty-four Taas.